हाय, veena malewar नाशिकवरून बोलते. आज पाचव्या दिवसाची स्टोरी. स्टोरी काय आहे? मी माझ्या मुलाकडे अमेरिकेला फॉल्सम इथे गेलेली होती. 2.5 महिन्याचा आमचा स्टे होता. मला आणि माझ्या मिस्टरांना मॉर्निंग वॉक करायला खूप आवडतं आणि तिथलं वातावरण पण खूप छान, म्हणजे मोकळं आणि प्रदूषण नाही, काही नाही. तर त्या दिवशी काय झालं की आम्ही म्हटलं चला आज थोडासा लाँग रूट मारूया आपण, म्हणजे 10,000 स्टेप्स वगैरे करूया आपण. रोज 6,000 किंवा 7,000 वगैरे स्टेप्स व्हायच्या, पण म्हटलं आज आपण 10,000 करू. बरं, तिथे एक आहे की तिथली सगळी घरं एकसारखी आणि ओळखायला येत नाही असं आहे, म्हणजे नेमकं आपलं घर कसं आहे. तर दुसरी एक अडचण म्हणजे आमच्या मोबाईलमध्ये नेट नव्हतं, कारण आमचं इंडियाचा मोबाईल. आम्ही गेलो, म्हटलं आपण नेहमीपेक्षा काहीतरी वेगळा रस्ता एक्सप्लोअर करू. खाणाखुणा वगैरे लक्षात ठेवल्या की हे इथे झाड आहे, इथे हा ट्रॅक आहे, गार्डन आहे, हे आपण लक्षात ठेवू. आणि चालत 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 गप्पा मारत मारत आम्ही खूप लांब पोचलो. लांब पोचलो आणि तिथनं यायला निघालो तर काही केल्या आपल्या घराचा रस्ता दिसेना. 10,000 स्टेप्स झाले, 11,000 स्टेप्स झाले. अरे आपलं घर दिसत नाही आणि घराजवळचा जो ट्रॅक आहे तो पण दिसत नाही आणि आपण कुठे पोचलो. बरं, तिथे असं आहे की रस्त्याने कोणी मनुष्य पण चालताना वगैरे दिसत नाही, सगळे गाड्यांनी जातात. मग चालता चालता काय झालं की लकीली एक इंडियन मनुष्य दिसला. मग त्याच्यासोबत बोललो की आम्हाला ह्या ह्या एरियामध्ये जायचं आहे, माझ्या मुलाचा एरिया हा आहे आणि घर नंबर हा आहे. तर म्हटलं आम्हाला काही रस्ता सुचून नाही राहिला. तर त्या माणसाने मग गुगल मॅप घेतला, गुगल मॅपवर तो घर नंबर टाकला, तो एरिया टाकला आणि तो थोडा दूर आमच्यासोबत आला. तो काय म्हणाला, अहो तुम्ही विरुद्ध दिशेने आलात काका, तुमचा एरिया तर कुठल्या कुठे राहिला. अरे बापरे, आता काय करायचं. मग तो म्हणाला, म्हटलं आम्हाला तर काही रस्ता सुचून नाही राहिला, तू सांगतोय की इकडनं स्ट्रेट जा, तिथनं लेफ्ट वळा, मग राईट वळा. म्हटलं, तो म्हणाला मग काका मी तुम्हाला थोडंसं मदत करतो बरं. मग तो थोड्या दूर आला.